नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महत्वाच्या टॉपिकला हात घालणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, आज सकाळपासून सर्वात मोठी अपडेट आली, त्या अपडेटचं नाव आहे एमपीएससी. तर एमपीएससी ची अपडेट ही आहे. एमपीएससी कंबाईन मध्ये या कंबाईनच्या जाहिरातीबद्दल ही मोठी बातमी आहे. तुम्हाला माहिती आहे, सकाळी देवाभाऊ महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा यावर ट्विट केलेलं आहे, बरोबर आहे. तर या बातमीबद्दल मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आज क्लिअर करतो. तर इथं बघू शकता तुम्ही, दोन हजार पाचशे म्हणजे अडीच हजार प्लस पदाची कंबाईन गट ब किंवा गट क ची ऍड येऊ शकते का, याबद्दलच ही जाहिरात आलेली आहे. ही संपूर्ण माहिती सांगतो, परंतु ही जाहिरात बघण्याआधी ही जाहिरात बघण्याआधी तुम्हाला काही गोष्टी महत्वाच्या मला सांगायच्या आहेत, त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगतो. बघा, आजची तारीख आहे चार ऑक्टोबर. या चार ऑक्टोबर रोजी मला टेलिग्रामवरती आपल्या विद्यार्थ्यांनी मेसेज पाठवला, तो मेसेज तुम्हाला आधी वाचून दाखवतो. सर, माझी अमरावती ग्रामसेवक पदी निवड झाली आहे, आपलं मार्गदर्शन खूप मोलाचं होतं. ग्रामसेवकचा स्टडी करताना तुम्ही प्रत्येक शिफ्टच्या केलेला अनालिसिस भरपूर वेळा पाहून स्टडी केला आणि खूप फायदा झाला. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा ग्रामसेवकचे पेपर चालू होते त्यावेळेस मी ग्रामसेवक पेपरचं अनालिसिस घेतलं होतं, त्याच अनालिसिसचा फायदा या विद्यार्थ्याला झालेला आहे. सर सर तुम्ही प्रोव्हाइड केलेले फ्री पीडीएफ यांचा पण पेपरमध्ये खूप फायदा झाला, thank you so much. तुम्हाला माहिती आहे, आपलं Manish Mankar नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. कुठल्या नावाचं? Manish Mankar नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलचा विद्यार्थ्याला फायदा होतो आणि तो अमरावती जिल्ह्यामध्ये ग्रामसेवक लागतो. याच्यापेक्षा मोठी गोष्ट आपल्यासाठी कुठलीच नाही. त्यामुळे सांगतो मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या कमेंटमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथे जाऊन लगेच सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सतरा हजार मुलं तिथं आहेत, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मोठी बातमी काय काय आहे, किती जागा येतील याबद्दल संपूर्ण बातमी सांगतो, त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे. तर चला पुढे जाऊयात. तर बघा, आपले सर्वांचे लाडके नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, जे की सध्या महाराष्ट्राचे डीसीएम म्हणजे उपमुख्यमंत्री आहेत, यांनी ट्विट केलंय, शासन सेवेतील गट ब आणि गट क पदांसाठीची जाहिरात तात्काळ प्रकाशित करण्यात यावी, यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी माझ्याकडे मागणी केली होती. आज एमपीएससी अध्यक्षांना मी फोन करून या संदर्भात विनंती केली आणि त्यांनी येत्या आठवड्यातच जाहिरात काढण्यात येईल असे आश्वासन दिले. यामुळे इच्छुक विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आजची तारीख चार आहे, पुढचा आठवडा म्हणजे सात ऑक्टोबर, सेवन्थ ऑक्टोबर ते सेवन्थ ऑक्टोबर ते जवळपास अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस याच्या आतमध्ये तुमची कंबाईनची ऍड आहे. आता कंबाईनची ऍड तर येणार आहे, मग गट ब च्या जागा किती असतील, गट क च्या जागा किती असतील, ही माहिती सुद्धा आपल्याकडे भेटलेली आहे, ही माहिती सुद्धा आपल्यापर्यंत आली आहे. हे सर्व गोष्टी सांगतो, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना एक कळकळीची विनंती करतो, मी हात जोडून विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही महाराष्ट्राचे जबाबदार उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत. सर, तुम्हाला जर प्रकल्पग्रस्तांबद्दल काही कळकळी असेल, कळकळीची विनंती असेल, कळकळाट वाटत असेल तर आमच्या प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांना बीएमसी मध्ये तुम्ही तिथे सूट द्यावी आणि बीएमसी मध्ये आम्हाला इन्क्लूड करून घेण्यात यावं, त्याबद्दल सुद्धा तुम्ही एखादं ट्विट करा, बीएमसी ला हीच विनंती करतो. चला, जागा किती किती येतील याबद्दल सुद्धा माहिती मी तुम्हाला देतो. तर बघा, हा आरटीआय आहे आणि स्टेटस हे कधीच आहे मित्रांनो, ही सद्यस्थिती आहे ॲज ऑन म्हणजे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस ची स्थिती आहे. बघा, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करिता गट ब संवर्गासाठी एकूण दोनशे चौसष्ट, संवर्गासाठी तेराशे छत्तीस, म्हणजे गट क च्या तेराशे छत्तीस, गट ब च्या दोनशे चौसष्ट. हे पुढे मी पुढच्या स्लाइडवर तुम्हाला सांगतो कसं विषय आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क संयुक्त पूर्व परीक्षेसाठी मागणी पत्र कुणाकुणाचं प्राप्त झालेलं आहे, तर गट ब साठी दोनशे चौसष्ट जागा, गट क साठी तेराशे छत्तीस जागा, अशा जवळपास तुमच्या ह्या पंधराशे पर्यंत होतील. परंतु माझी माझा हा अंदाज आहे, माझा हा अंदाज आहे की मित्रांनो तुमच्यासाठी ह्या पंधराशे ह्या पंधराशेचं मागणी पत्र प्राप्त झालं आणि जोपर्यंत तुमचं फायनल होत नाही, जोपर्यंत फायनल रिझल्ट येत नाही प्री मेन्स होऊन, तोपर्यंत याच्यामध्ये अजून तुम्ही एक हजार जागा ऍड करू शकता. असं तुमचं दोन हजार पाचशे प्लस जागेची एमपीएससी कंबाईनची जाहिरात शंभर टक्के असणार. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, एकच सांगतो, तुम्हाला या कंबाईन बद्दल संपूर्ण अभ्यासक्रम नोट्स फ्री मध्ये पाहिजे असतील तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला मोफत मध्ये नोट्स पाहिजे असतील, फ्री मध्ये जर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील तर मी टेलिग्राम चॅनलची लिंक टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही काय करा, लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, साईडची बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून ऑल वर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.